आनंदाची बातमी.
दुसरी बाब म्हणजे थकबाकी. या थकबाकीवरती आम्ही प्रचंड आग्रही होतो आणि मग थकबाकीच्या संदर्भामध्ये त्यांनी एक मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, ते स्वतः उद्योगमंत्री आणि एसटी कामगार संघटना यांची 15 दिवसाच्या आतमध्ये बैठक लावून त्या बैठकीमध्ये मोड ऑफ पेमेंट ठरवायचं ठरलं आणि थकबाकी कळवलेलं आहे. 60 दिवसामध्ये बाकीच्या आर्थिक मुद्द्यांवरती तुमच्या कमिटीचा निर्णय आमच्याकडे आला पाहिजे, म्हणजे आम्हाला यांच्याशी बैठक घेईल. असं वाटतं की सरकारची पावलं सकारात्मकतेने चाललेली आहेत आणि सकारात्मकतेला आपण साथ दिली पाहिजे. उगीच राजकारण करणं आमचं काही काम नाही, आम्हाला काही TRP मिळवायचा नाही. तेव्हा सकारात्मक चालले, नाही झालं तर आंदोलनाचं हत्यार आमच्याकडे आहे, मग मोठं आंदोलन उभं करू, पण ती वेळ यावी येऊ देऊ नये सरकारला, अशी विनंती आहे.
मागच्या वेळी आंदोलनाचा चेहरा
वेतन आयोग लागू करा. या अगोदर सुद्धा ही मागणी वारंवार एसटी कर्मचाऱ्यांकडून पुढे येत होती. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 42% महागाई भत्ता देण्यात यावा, हीही मागणी एसटी कर्मचाऱ्यांकडून पुढे येते. 2018 पासूनची महागाई भत्त्याची थकबाकी दिली जावी, अशीही एक महत्त्वाची मागणी आहे. आणि याशिवाय एप्रिल 2016 ते ऑक्टोबर 2021 या कालावधीमधील वार्षिक वेतनवाढीची थकबाकी देण्यात यावी, हीही मागणी आहे. एप्रिल 2016 ते सप्टेंबर 2021 पर्यंत घरभाडा भत्ता सुद्धा थकलेला आहे, तीही थकबाकी देण्यात यावी, अशीही मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. तर 2016 ते 2020 या कालावधीमधल्या एकतर्फी जारी केलेल्या 4889 कोटींमधील शिल्लक
मातब्बर एसटी कामगार संघटना, माननीय संदीप शिंदे साहेब, माननीय ताठे साहेब यांच्या नेतृत्वातील कामगार एसटी कामगार संघटना ही नेहमीप्रमाणे अगदी मागे झालेल्या दिवाळीच्या अगोदरसुद्धा एक संघटनेच्या उपोषणाची नोटीस आणि संघटनेचा आंदोलनाच्या पवित्र्यात अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला एसटी आपल्याला दिसल्या. त्यावेळेसही त्याच बातम्या होत्या, त्यावेळेसही तेच आश्वासनं दिले गेले आणि त्यावेळेसही त्याच पद्धतीने संघटनेने त्यांचं उपोषण आंदोलन मागं घेतले. आता ही नवीन ज्यावेळेस आज दिनांक 27 फेब्रुवारीला जी बैठक झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्याच मागण्या, तेच शब्द, तेच आणि सर्व काही तेच, माघार घेतानाही तेच. आता एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ आलेली आहे की याविषयी संपूर्ण व्हिडिओ पुढे नक्की पहा आणि विचार करा. धन्यवाद.
काल मात्र आम्ही पहिलं लेखी सरकारच्या पक्षाच्या वतीनं घेतलं, ते लेखी आमच्या कर्मचाऱ्यांना दिलं आणि त्यानंतरच आम्ही आंदोलन मागं घेतलं. शेवटी आंदोलनाला दिशा देणाऱ्याचा फरक असतो असं मला वाटतं आहे. बाकीच्या गोष्टीमध्ये 15 दिवसाची मुदत घालून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर,
एसटी कर्मचारी संघटनेनं आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जी उपोषणाची भूमिका काल घेतलेली होती त्या भूमिकेनंतर रात्री उशिरापर्यंत सरकारसोबत शिष्टमंडळाची चर्चा झाली आणि बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि काही मागण्या सुद्धा मान्य झाल्याचं कळतं आणि त्यानंतरच हा उपोषणाचा निर्णय मागे सुद्धा घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत संदीप शिंदे स्वतः आहेत.
रात्री उशिरापर्यंत सरकारसोबत तुम्ही चर्चा करत होतात, बैठक झाली, तुमच्या मागण्या तुम्ही पुन्हा एकदा त्यांच्या समोर ठेवल्यात आणि प्रलंबित मागण्या कुठल्या कुठल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही ह्या उपोषणाची भूमिका स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काल 2-3 फेरी सरकारशी आमच्या झाल्या. प्रथम उदय सामंत साहेबांनी आमचं सह्याद्रीवरती बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांच्या घरी आमच्या बैठका रात्री उशिरापर्यंत झाल्या. प्रामुख्यानं आमची मागणी होती की ST कामगारांचा महागाई भत्ता हा राज्य सरकारप्रमाणे मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये 42% महागाई भत्ता देण्याचं मुख्यमंत्री महोदयांना ते सतत संपर्क करत होते आणि मुख्यमंत्री महोदयांच्या संमतीनं 42% महागाई भत्ता आम्हाला त्यांनी रात्री डिक्लेअर केला आणि पुढच्या महिन्यापासून तो ST कामगारांच्या पगारात मिळणार आहे.
काय तुम्ही आनंदाची बातमी.
दुसरी बाब म्हणजे थकबाकी. या थकबाकीवरती आम्ही प्रचंड आग्रही होतो आणि मग थकबाकीच्या संदर्भामध्ये त्यांनी एक मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, ते स्वतः उद्योगमंत्री आणि ST कामगार संघटना यांची 15 दिवसाच्या आतमध्ये बैठक लावून त्या बैठकीमध्ये मोड ऑफ पेमेंट ठरवायचं ठरलं आणि थकबाकी देण्याचं हे निश्चितपणाने त्यांनी मान्य केलं आहे. तिसरी बाब म्हणजे आतापर्यंत जो एअरलॉक झाला होता किंवा जे जामच झालं होतं तो जाम सोडायला कोणताही पुढारी पुढे येत नव्हता. राजकीय संघटना अनेक निर्माण झाल्या पण तो ट्रॅफिक जाममधून तो निर्णय निघायला बाहेर नव्हता आणि तो निर्णय काल रात्री झाला की 60 दिवसाच्या आतमध्ये तीन अधिकाऱ्यांची हाय पॉवर कमिटीची नेमणूक काल झाली आणि 60 दिवसाचा टाईम त्यांना दिलेला आहे, ज्याच्यामध्ये आमचं 4849 त्याच्यामधली उर्वरित रक्कम असेल, आमचं 54.5मधले अनामलीज असतील आणि मुख्य गोष्ट म्हणजे माननीय उदय सामंत साहेबांनी असं सांगितलं की आमच्या सरकारची ही भूमिका आहे की राज्य सरकार एवढं वेतन तुम्हाला मिळालं पाहिजे आणि तुम्ही जी मागणी करता त्याच्यावरती सुद्धा या कमिटीमध्ये निर्णय घालू आणि म्हणून 7व्या वेतन आयोगाचाही निर्णय त्या कमिटीमध्ये घेतला जाईल आणि हे आमच्या दृष्टीने फार आनंदाची बाब आहे आणि म्हणून आम्ही सरकारचेही आभार व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं यशस्वी मध्यस्थी केल्याबद्दल उदयजी सामंत साहेबांचं करतो. आमच्या शेखर चन्ने साहेबांनी आणि चीफ ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी जैन साहेबांनी यांनी खूप परिश्रम घेतले सतत. म्हणजे काल मराठा समाजाची बैठक होती सह्याद्री होती, पण तरी पण मुख्यमंत्री आमच्या बैठकीला वेळ द्यायचे आणि त्यांनी सगळं कम्युनिकेशन केलं आणि कर्मचाऱ्याच्या दृष्टीने ही आनंदाची बाब आहे म्हणून आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
काल तुम्ही उपोषणाची भूमिका जाहीर करतात, संध्याकाळी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये काही मागण्या यशस्वीपणे मागण्या मान्य करण्यात आल्या अशी तुमची भूमिका आहे. मात्र मागच्या वेळी जे आंदोलन झाले होतं ज्या पद्धतीने त्याला आक्रमकपणा आणला, सरकारसोबत चर्चेचे दारच उघडले नाहीत, त्यामुळे असं वाटतं?
हो, निश्चितपणानं, कारण ज्या विषयावरती आंदोलन झालं ते विलिनीकरणाचं होतं. विलिनीकरण करण्याचा निर्णय हा धोरणात्मक निर्णय होता आणि धोरण ठरवणारं सरकार होतं. त्या सरकारविषयी यांनी शिवाय दिल्यामुळे सरकारने बोलवण्याचा काही संबंध नव्हता, पण त्यांनी ते विलिनीकरण आमचं अडकून टाकलं. पण काल त्या दिवशी 6.5 महिन्याचं झालेलं आंदोलन आणि काल एक दिवसाचं झालेलं आंदोलन यात जमीन आसमानचा फरक आहे. 6.5 महिने करून शेवटी आंदोलनकर्त्यांनी असं सांगितलं की आपल्याला लिखित स्वरूपात 7वा वेतन आयोग दिला, गुलाल उधळला गेला, विठ्ठल रुक्माईसारखी स्वतःची पूजा केली पती पत्नीची. पण काल मात्र आम्ही पहिलं लेखी सरकारच्या पक्षाच्या वतीनं घेतलं, ते लेखी आमच्या कर्मचाऱ्यांना दिलं आणि त्यानंतरच आम्ही आंदोलन मागं घेतलं. शेवटी आंदोलनाला दिशा देणाऱ्याचा फरक असतो असं मला वाटतं.
मागच्या वेळी ज्यावेळी हे आंदोलन झालं त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं एसटीचे जे कर्मचारी आहेत, ज्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत होते, त्यांना आझाद मैदानामध्ये बसवण्यात आलेलं होतं. इतके दिवस हे आंदोलन चाललं आणि कुठेतरी त्यांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या त्यांना कळू दिल्या नाहीत किंवा ज्या पद्धतीनं चर्चा होते त्यांना विश्वासात घेतलं नाही. आता आत्ता तुम्ही जी बैठक सरकारसोबत केलेली आहे या बैठकीमध्ये ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या तुम्ही कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने पटवून देणार आहात, हा विश्वास देणं महत्त्वाचं असणार.
एकतर काल आम्ही लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडून घेतलेलं आहे. मंत्री महोदयांचं त्याच्यामध्ये नाव आहे, ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी साहेबांचं नाव आहे, VCMD साहेबांचं नाव, आम्ही त्याचे मिनिट्स घेतलेले आहेत. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरमध्ये तो म्हणजे 42% तर वाढीव महागाई भत्ता 8% तर आम्हाला मिळणारच आहे. बाकीच्या गोष्टीमध्ये 15 दिवसाची मुदत घालून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर आमच्या सगळ्यांची बैठक तिथं होणार आहे. तिसरी बाब म्हणजे 60 दिवस, 61वा दिवस लागू नये असं नामदार उदय सामंत साहेबांनी काल प्रशासनाला कळवलेलं आहे. 60 दिवसामध्ये बाकीच्या आर्थिक मुद्द्यांवरती तुमच्या कमिटीचा निर्णय आमच्याकडे आला पाहिजे, म्हणजे आम्हाला यांच्याशी बैठक घेईल. असं वाटतं की सरकारची पावलं सकारात्मकतेने चाललेली आहेत आणि सकारात्मकतेला आपण साथ दिली पाहिजे. उगीच राजकारण करणं आमचं काही काम नाही, आम्हाला काही TRP मिळवायचा नाही. तेव्हा सकारात्मक चालले, नाही झालं तर आंदोलनाचं हत्यार आमच्याकडे आहे, मग मोठं आंदोलन उभं करू, पण ती वेळ यावी येऊ देऊ नये सरकारला, अशी विनंती आहे.
मागच्या वेळी आंदोलनाचा चेहरा बनलेले काही नेते कालच्या बैठकीमध्ये किमान सरकारच्या बाजूनं तरी या सगळ्यामध्ये कामगारांच्या समस्या मांडण्यासाठी उपस्थित होते का, तशा पद्धतीचा प्रश्नच निर्माण झाला नाही?
नाही, नेते घरी बसले होते, पण त्यांच्या कामगारांनी मात्र आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा आम्हाला स्वतःला फोन करून सांगितलं, जरी मी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं असेल तरी या उपोषण आंदोलनाला तुमच्या पाठिंबा आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम ST कामगारांचा आम्ही आभार व्यक्त करू इच्छितो.
एक महत्त्वाचा प्रश्न, कामगारांच्या या प्रश्नावरून हा लढा तुमचा सुरूच आहे, मागण्या मान्य झाल्याचं मत आहे. मात्र दुसरीकडे ST संघटनेची जी बँक आहे, ST bank, ती महत्त्वाची आहे आणि त्या पद्धतीमध्ये ज्या बँकेमध्ये जे काही सध्या सुरू आहे ते आपण पाहतोय. काल सुद्धा ज्या पद्धतीनं आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा भूमिका घेतलेली होती आणि तुमची सुद्धा तीच मागणी आहे, कशा पद्धतीनं बँकेला वाचवलं पाहिजे याच्या सुद्धा चर्चा अनेक ठिकाणी रंगू लागलेल्या आहेत, त्याकडे कसं पाहता आणि त्या संदर्भात काय निर्णय अपेक्षित आहे तुम्हाला?
एक तर फार मनाला त्रास होतो की गोरगरिबांची आणि कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसाठी चालवलेली ही बँक 70 वर्षाची झाली आहे. 70 वर्षात अशी वेळ बँकेवरती कधीच नाही आली. माझं म्हणणं आहे की सदावर्ते साहेब, तुमचं पॅनल निवडून आलं आहे, तुम्हाला शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत. कसं काम करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. पण आता ताई निर्णय घेतल्यामुळं त्यांनी निवडणुकीला निवडून येतानाच त्यांनी जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की 6.5% कर्ज वाटप करणार, मृत कर्मचाऱ्यांचं कर्ज माफ करणार आणि विनाजामीन कर्ज देणार. ते त्यांनी पहिल्या बैठकीला मान्यही केलं, म्हणजे जाहीर पण केलं, परिपत्रक त्याचं काढलं आणि परत त्यांना परवा दिवशी ते सर्क्युलर मागं घेण्याची नामुष्की आली. माझं म्हणणं आहे आता ताईपणा सोडला पाहिजे. दुसरी बाब, 8 दिवस झालं ह्या STचे बँकेचे कर्मचारी संपावरती आहेत. का तुम्ही प्रमुख म्हणून त्यांच्याशी बोलणी करायला नको का? त्यांचा संप मिटवायला नको का? आणि तुम्हाला काय करायचं ते करा, पण माझ्या कामगारांचे पैसे पगाराचे अडकलेत ना. एक तर त्यांचा संप मिटवा, नाही तर आमच्या पगाराचे पैसे तुमच्याकडून द्या. एवढी मोठी बँक तुमच्याकडे दिली ना, तेव्हा आमचा कर्मचाऱ्यांचा पगार आता बांध सुटत चाललेला आहे, तो पगार झाला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं या बँकेची वाटचाल चालू झालेली आहे, हा CD ratio खरं तर 72-73%च कॉपरेटिव्ह बँकांना असला पाहिजे. आमचा 83, 84, 85% पास करून आता पुढे CD ratio गेला आहे. एवढी एवढी तर वाहतात कधी आमच्या बँकेची झाली नव्हती. जे सर्क्युलर त्यांच्या नवीन आलेल्या MD महोदयांनी काढलेलं आहे, त्या CEOना मला तुमच्या माध्यमातून विचारायचं की असं जगात कुठलं सर्क्युलर निघालं की कोणाचं नावं टाकून सर्क्युलर केलं जातं? तेव्हा ते सर्क्युलर काढत असताना माझं जाहीर आव्हान आहे की ST कामगार संघटनेने कधी कोणाला ठेवी काढायला सांगितलं नाही. ही बँक आमची आई आहे, आमचं शिक्षण झालं याच्यावरती, घर झालं आहे आमच्यावरती, आमचं या बँकेवरती. तेव्हा या बँकेला नख लावायचा प्रयत्न आमच्याकडून कधी होणार नाही, कारण या बँकेवरती आमचं अत्यंत प्रेम आहे, आईसारखं प्रेम आहे. तेव्हा तुम्ही कुणाच्या नावावर खपवायचं ना, आपण घेतलेले निर्णय चुकीचे झाले आणि तुमच्यामुळे चुकीचे झाले, तर ह्याला काय म्हणजे मग कुठे गेले ते बुद्धिमान नेते एवढं सुप्रीम कोर्टापर्यंत लढणारे, असा सवाल आहे माझ्या आपल्या माध्यमातून.
ताटे सर आपल्यासोबत आहेत. सर, कालच्या बैठकीमध्ये तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या यशस्वी झाल्याचं म्हणताय, मात्र दुसरीकडे एक जी समिती नेमण्यात आली जी 60 दिवसामध्ये अहवाल देणार आहे, त्याकडून कशा अपेक्षा आहेत, त्याच्यातून तुमच्या ज्या उर्वरित आणि प्रलंबित ज्या गोष्टी आहेत त्या यशस्वी होतील का?
नाही, त्या समितीपुढं जे विषय दिलेले आहेत त्यामध्ये विशेषतः 16 ते 20 साली जो 4849 कोटीचं पॅकेज एकतर्फी त्यावेळेच्या परिवहन मंत्र्यांनी जाहीर केलं, त्यातली संपूर्ण रक्कम काही कामगारांना देण्यात आलेली नाही. तेव्हा ती उर्वरित राहिलेली रक्कम द्यावी अशी आमची मागणी आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करतो आहोत. त्याचप्रमाणे सेवेच्या प्रमाणामध्ये 5,000, 4,000 आणि 2,500 हे वेतनामध्ये समाविष्ट करून त्यांनी जो निर्णय घेतलेला होता त्यामध्ये सिनियर ज्युनियरचं अंतर पडलेलं आहे. तेव्हा त्याची अनामली जी आहे, सिनियर लोकांना कमी आणि ज्युनियर लोकांना जास्त. ज्युनियर लोकांना वाढ झाली हे चांगलं आहे, परंतु त्याचप्रमाणे जे सिनियर लोक आहेत त्यांनासुद्धा थोडा प्रोटेक्ट केला पाहिजे अशी एक मागणी त्यामधली आहे. आणि जे काही आता मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सावंतसाहेब यांची जी काही कमिटीमध्ये थकबाकीबद्दल मोडा पेमेंट जे ठरणार आहे त्याची अंमलबजावणी कशी करायची, आर्थिक तरतूद कशा पद्धतीने करायची, अशा पद्धतीची चर्चा त्यामध्ये महत्त्वाची त्यामध्ये आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की त्या संबंधित विषयाचे प्रमुख असल्यामुळं त्यातनं मार्ग ते काढू शकतात.
तर आपण पाहतोय की ST कर्मचारी संघटनेनं उपोषण पुकारलेलं होतं आणि त्यानंतर सरकारसोबत रात्री उशिरापर्यंत बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रलंबित मागण्यातले काही मागण्या ज्या आहेत त्या यशस्वीपणे सरकारनं मान्य केल्या आणि त्यावरती अंमलबजावणी सुद्धा आता येत्या काळात होणार आहे. आणि त्यामुळेच ST कर्मचारी संघटनेनं पुकारलेलं उपोषण आता स्थगित केलेलं आहे, मागे घेतलेलं आहे. त्यामुळे उर्वरित जी समितीकडून अपेक्षा आहेत त्या 60 दिवसांच्या अहवालानंतर त्या कशा पद्धतीनं पार पडतात किंवा मागण्या मान्य होतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चरण मरगमसोबत कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.
एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागण्यांसाठी आजपासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिलाय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री उदय सामंत एसटी कामगार संघटनेच्या प्रतिनिधींमधील चर्चा संपली आहे. एसटी कामगारांचे आर्थिक आणि महत्त्वाचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत आणि म्हणूनच एसटी कामगार संघटनेनं राज्यव्यापी उपोषण आंदोलनाची तयारी सुरू केली होती. महागाई भत्ता 42% करावा, एसटी महामंडळाला अर्थसहाय्य करण्यात यावं, कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा, या आणि अशा आणखीन काही मागण्यांसाठी एसटी कामगार संघटनेनं आंदोलनाचं हत्यार उपसले. महाराष्ट्र कामगार एसटी संघटनेच्या नेमक्या काय काय मागण्या आहेत त्यावर आपण एक नजर टाकतोय. सातवा वेतन आयोग लागू करा, या अगोदर सुद्धा ही मागणी वारंवार एसटी कर्मचाऱ्यांकडून पुढे येत होती. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 42% महागाई भत्ता देण्यात यावा हीही मागणी एसटी कर्मचाऱ्यांकडून पुढे येते. 2018 पासूनची महागाई भत्त्याची थकबाकी दिली जावी अशीही एक महत्त्वाची मागणी आहे. आणि याशिवाय एप्रिल 2016 ते ऑक्टोबर 2021 या कालावधीमधील वार्षिक वेतनवाढीची थकबाकी देण्यात यावी हीही मागणी आहे. एप्रिल 2016 ते सप्टेंबर 2021 पर्यंत घरभाडा भत्ता सुद्धा थकलेला आहे, तीही थकबाकी देण्यात यावी अशीही मागणी एसटी कर्मचाऱ्यांची आहे. तर 2016 ते 2020 या कालावधीमधल्या एकतर्फी जारी केलेल्या 4889 कोटींमधील शिल्लक रक्कम त्वरित द्यावी हीही मागणी आहे. शिवाय गणवेशाचं कापड वाढीव शिलाई भत्त्यासह द्या, शिस्त आणि अपील कार्यपद्धतीचा भंग करून देण्यात येणाऱ्या नियमबाह्य शिक्षा रद्द करा आणि अपहार प्रवण बदल्या रद्द करा अशाही मागण्या करण्यात येत आहेत. याशिवाय सण अग्रिम रुपये 12,500 मूळ वेतनाची अट न लावता देण्याची एक महत्त्वाची मागणी करण्यात आली आहे. आयुर्मान संपलेल्या बसेस या काढून टाका आणि स्वमालकीच्या लालपरी बसेस विकत घ्या. चालक वाहक वेळापत्रकामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या दूर करा, या काही प्रशासकीय बाबी आहेत. 10-12 वर्षांपासून TTS वर असलेल्या कर्मचाऱ्यांना TS वर घ्या अशी एक मागणी आहे. आणि निवृत्त झालेल्या आणि होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी ज्या अडचणी येतात ती दूर करा अशी एक प्रशासकीय मागणी एसटी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. या सगळ्या संदर्भात आणखी माहिती आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्याला देतील. अभिषेक, बैठक संपलेली आहे, कोणकोणत्या मागण्यांवर तोडगा निघू शकलाय?
कविता, एकूण उद्योगमंत्री उदय सामंत असेल किंवा मग एसटी कर्मचारी कामगार संघटनेचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांचं शिष्टमंडळ या बैठकीमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं होतं. सोबतच जे एसटीचे MD आहेत चन्ने, ते देखील आपल्याला या बैठकीमध्ये बघायला मिळालेले होते. एकूण प्रामुख्यानं जर का मागणी बघायची तर महागाई भत्त्यासंदर्भात आहे. 38% हा महागाई भत्ता आताच मिळालेला होता. सोबतच 42% हा महागाई भत्ता करण्यात यावा अशा प्रकारची एक मागणी जी आहे ती पुढे येताना आपल्याला बघायला मिळालेली होती. सोबतच आर्थिक बाबतीमध्ये महामंडळ जे आहे ते मागील काही दिवसांपासून कूच कुचकामी झालेलं आपल्याला बघायला मिळत होतं आणि त्या संदर्भात आता आपण बघू शकतोय की संदीप शिंदे जे आहेत ते बोलत आहेत आणि या संदर्भात बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं देखील संदीप शिंदे यांच्याकडनं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे सोबतच मुख्यमंत्री या संदर्भात हस्तक्षेप करणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत देखील या संदर्भातली बैठक जी आहे ती लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे कोणते कोणते मुद्दे आता ते सांगतायत हे बघणं महत्वाचं असेल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणखीन अपडेटसाठी पुन्हा तुमच्याकडे येऊच. एसटी कर्मचारी.